दरवर्षीप्रमाणे आजसुद्धा मुंबईतला तो इंटरेस्टिंग दिवस आलेला आहे बरं का. म्हणजे प्रचंड पाऊस. आता आपण घरात बसलो ना, त्याच्यामुळे तुम्हाला बाहेर बघून इतकं जाणवत नसेल की किती पाऊस आहे नक्की, पण मुंबईमध्ये आज प्रचंड पाऊस पडलेला आहे. आणि आपण नेहमी मुंबईत बातम्या वगैरे बघत असतो ना की मेगा ब्लॉक झाला. मुळात मेगा ब्लॉक म्हणजे काय हे पण बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी असतात, तर मी विचार केला की माझी जी सखी इकडं नेहमी येत असते माझ्याकडं, तर जी ट्रेननी ट्रॅव्हल करते नेहमी इथून विरारला किंवा मग कधी चर्चगेट वगैरे असेल तर खूप प्रवास होतो, तर आपण तिला विचारूया की म्हणजे काय बाबा नक्की मेगा ब्लॉक म्हणजे काय होतं, आणि खरंच मुंबईमध्ये ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी रोज घराबाहेर कामासाठी पडलेल्या लोकांना काय काय सफर करायला लागतं. पण आता काय, माझी मैत्रीण आहे एकदम लाजरी बुजरीशी, त्यामुळे ती काही व्हिडिओमध्ये येणार नाहीये, तर दिसणार मीच आहे तुम्हाला, पण मी माईक तिच्याकडे देते, तर ऐकूया आपण की ती काय म्हणतेय ते. तर आम्हाला जरा सांग ना की काय नक्की मेगा ब्लॉक म्हणजे काय होतं पावसामध्ये?
नमस्कार. मेगा ब्लॉक म्हटलं तर ट्रेन्स कॅन्सल करतात. कॅन्सल केला की एखादी ट्रेन ट्रेन कॅन्सल केली की सगळा क्राऊड दुसऱ्या ट्रेनला असतो. केव्हा केव्हा तर दोन दोन तीन तीन ट्रेन एकाच वेळेस कॅन्सल करतात. आणि चर्चगेट टू विरार म्हटलं की विरारला अफाट गर्दी असते, म्हटलं तर एकदमच म्हणजे तुफान गर्दी असते. मग त्यावेळेस एका वेळेस जर दोन ट्रेन्स कॅन्सल केल्या तर तिसऱ्या ट्रेनला एवढी गर्दी असते की दोन ट्रेनची सगळी माणसं एकाच ट्रेनला येतात, किंवा त्याच्यानंतरच्या ज्या ट्रेनला येणारी माणसं असतात ती सुद्धा त्याच ट्रेनमध्ये येतात. तुफान गर्दी असते, आम्हाला खूप स्ट्रगल करावं लागतं, अगदी मारामाऱ्या होईपर्यंत स्ट्रगल करावं लागतं. प्लस पाऊस, आज तर मुंबईमध्ये एवढा तुफान पाऊस आहे की ट्रेन्स कॅन्सल केल्यात आहे. कित्येक ट्रेन तर म्हणजे कित्येक साईड तर ट्रेन्स बंदच आहेत. त्याच्यामुळे प्रवास एवढा खतरनाक प्रवास होतो आमचा की म्हणजे मारामाऱ्या होतात, खूप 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 म्हणजे प्रचंड आम्हाला त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी गव्हर्नमेंटने काहीतरी सोयी करणं खूप जरुरी आहे. बसेस कॅन्सल करतात, बस बंद करतात, त्याच्यामुळे आम्हाला इथला लांबून लांबून चालत यावं लागतं. आम्हाला रोज तर सुट्ट्या करू शकत नाही. हा 4 महिन्याचा आमचा हा प्रवास आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी सहन करूनच यावं लागतं. पण त्यासाठी गव्हर्नमेंटने काहीतरी सोयीसुविधा उपलब्ध करणं जरुरी आहे. एक्स्ट्राच्या ट्रेन्स काढा तुम्ही किंवा एक्स्ट्राच्या बसेस काढा. आता बसेस बंद केल्या तर रिक्षा तर रिक्षा ते पाणी भरतं, त्याच्यामुळे रिक्षातून आम्ही येऊ शकत नाही, कारण ते लोक सगळे बोलतात की नाही तिकडे भरपूर पाणी आहे, आम्ही येऊ शकत नाही आहोत म्हणून.
हो, मुंबईत आणि खूप भरपूर खड्डे वगैरे असतात बरं का, खूप खड्डे.
खड्डे असतात.
आणि आपल्या एरियामध्ये बघितलंस ना, जवळपास गुडघ्यापर्यंत बऱ्याच ठिकाणी पाणी आहे, त्याच्यामुळे मग ट्रेन म्हणजे स्वतःची गाडी असली तरी बऱ्याच वेळेला काही उपयोगच होत नाही.
हो, बरोबर.
खूप वेळेला कामं बुडवून घरी बसावंच लागतं.
घरी बसावं लागतं, बरोबर आहे.
पण आता आज तर तू इकडे आलीस, सकाळी आली होतीस तू इकडे, आणि तू बघितलं असेल तर मगाशी मी मोबाईलवरतीच बघितलं, न्यूज बघितली की लहान मुलांची शाळेला सुट्टी डिक्लेअर केली. तर मग आता तुझ्या मुलाला पण सुट्टी मिळाली असेल.
आता सुट्टी डिक्लेअर केली म्हटलं गव्हर्नमेंटला चांगलं माहिती आहे की आज पाऊस भरपूर पडतोय, तर त्यांनी जर सकाळीच अनाऊन्स केलं आम्हाला की कामाला जाऊच नाही कोणीच, तर शक्यतो ऑफिस स्टाफवाल्यांना सांगायला पाहिजे, म्हणजे ऑफिसेसवाल्यांनी की बॉस लोकांनी की आज सुट्टीच घ्या म्हणून.
किंवा ॲटलिस्ट जे लांब प्रवास करतात ते.
लांब प्रवास, आता विरारवरून आम्हाला अंधेरीला यायचं असतं. माझ्या घरातून मी रिक्षाने येते, तिथून ट्रेन पकडते, तिथून मी पुन्हा बसने येते, तिथून परत मला चालायचं असतं. अगदी माझी बस काय अगदी ऑफिसपर्यंत पोहोचत नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला खूप स्ट्रगल करावं लागतं. बस पाऊस आहे, तुम्हाला माहिती आहे की रात्रीपासून भरपूर पाऊस आहे, तर तुम्ही जर सकाळी सांगितलात की ऑफिसेस बंद ठेवा म्हणून, तर आम्ही घरातून बाहेर निघणारच नाही, आमच्या मुलांचे हाल होणार नाहीत. आज माझा मुलगा स्कूलला गेलाय, मी सकाळी स्कूलला सोडलंय आणि आली आहे, अचानक सांगितलं की स्कूल बंद होते म्हणून तुम्ही पिकअप करून घ्या मुलांना, तर आता मी तर जाऊ शकत नाही, आता माझ्या मुलाला एकट्याला घरी जावं लागणार आहे. तर हे जर शक्य असेल तर गव्हर्नमेंटने अगोदरच सुविधा उपलब्ध केल्या तर बरं होईल.
तर अशा पद्धतीने माझी सखी तर कशी वैतागलेली तुम्ही बघितलं. म्हणजे सरकारला वगैरे दोष देणं बरोबर आहे, जे प्रवास करतात ज्यांना इरिटेट होत आहे आणि ज्यांना ते सहन होत नाही आहे इतका वेळाचा प्रवास, बऱ्याच गोष्टी असतात ना, आपल्या वॉशरूमला जायचं असतं आपण जाऊ शकत नाही, भूक लागलेली असते तरी पण तुम्ही खूप वेळपर्यंत प्रवास करत असता, घरातल्या कितीतरी गोष्टी असतात आणि प्रत्येकच ठिकाणी येताना जाताना हाच स्ट्रगल आहे. त्याच्यामुळे साहजिक आहे कुणालाही इरिटेट होऊ शकतं ते. पण मला असं वाटतं की सगळ्याच गोष्टी आपण गव्हर्नमेंटवरती टाकून पण काही उपयोग नाही आहे. आपल्याला स्वतःसाठी पण स्वतःहून काही गोष्टी केल्या पाहिजेत. जसं की तसं पाहिलं तर मुंबईच्या खूप जवळ, म्हणजे मी जिथं राहते माझ्या इथून खूपच जवळ समुद्र आहे. म्हणजे कुठेही पाणी साचलं तरी ते वाहत समुद्राच्या दिशेने जाऊ शकतं आणि काही वेळातच गोष्टी क्लिअर होऊ शकतात, ज्या होतात पण तसं पाहिलं तर. पण खूप ठिकाणी ना, मी माझं हे ऑब्झर्वेशन आहे की खूप ठिकाणी ना गटार किंवा अशा ठिकाणी प्लास्टिकच्या पिशव्या असतात, तर त्या काही सरकार आणून टाकत नाही आहे, ते आपणच करतोय. त्याच्यामुळं काही ठिकाणी तरी आपण प्लास्टिकच्या गोष्टी म्हणजे वापरणं कमी करू शकतो. जसं की बऱ्याच बऱ्याच जणांची सवय असते की खरकट्यासाठी किंवा याच्यासाठी पण ते प्लास्टिकचं म्हणजे जे डस्टबिन बॅग असतात, गार्बेज बॅग असतात, ज्या थोडं तरी आपण म्हणू शकतो की ज्या डिस्पोज होऊ शकतात, तर ते यूज न करता बरेच जणं रेग्युलरवाल्या पिशव्या पण वापरतात. तर तसं काही न करता तुम्हाला जर कोरडं काही टाकायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये पेपर असतात ना, न्यूजपेपरच्या पिशव्या आपण लगेचच त्या काय 2-5 मिनिटामध्ये बनवल्या जातात, किंवा एखाद्या दिवशी आपण सहज टाइमपास गाणी बिणी ऐकत आपण पिशव्या बनवल्या तर तसंही आपण काही पिशव्या बनवून ठेवू शकतो. तर मी तरी अशा गोष्टी करते कारण माझ्याकडे वेळ पण आहे भरपूर. तर तुम्ही असंही काहीतरी करू शकता जेणेकरून प्लास्टिकचा वापर कमीत कमी होईल आणि जे तर आपल्याकडनं पण आपण रस्त्यावरती फार कचरा नाही केला, त्यातल्या त्यात काही चॉकलेट्स रॅपर्स असतील किंवा काही पण अशा गोष्टी असतील तर त्या प्रॉपर उचलून डस्टबिन जिथं ठेवलेले असतात पब्लिक प्लेसवरती, तर ते जर आपण केलं तर बऱ्याच गोष्टींमध्ये आपण पाण्याचं हा जो काही पाणी साचायचा प्रकार आहे तो बऱ्यापैकी आपण कव्हर करू शकतो असं मला वाटतं. तुमच्या एरियामध्ये पाण्याची काय कंडिशन आहे मला नक्की सांगा.